Gokak तालुक्यातील मलकापूर घटप्रभा येथे श्री प्रभुदेव जत्रा महोत्सव यात्रेनिमित्त भव्य पशु प्रदर्शन घेण्यात आले. यामध्ये महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून सर्व देशी काजळी, खिलार गायी व बैलांचा सहभाग झाला. त्यांच्या मधला प्रकार जवाहर कोसा गायी व बैल यामध्ये सहभागी होते. पंढरपूर तालुक्यातील बंडी शेगाव येथील मुक्या प्राण्यांवर जीवापाड प्रेम करणारे आप्पा घाडगे यांची गौरी ओपन गटातून प्रथम क्रमांक पटकावला व हे मैदान प्रथमच कर्नाटक घटप्रभा येथे संपन्न झाले व गौरी हे कर्नाटक राज्यामध्ये एक नंबरची मानकरी ठरली. यासाठी बैलमालक पप्पू मंडले, झेंडापंच माळशिरस, गणेश नाईक नवरे, पिराची कुरवली, उमाजी चव्हाण शिंघेवाडी, अभिजित जानकर सर कोर्टी व इतर बैलप्रेमी शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा बैल शौकी पत्रकार महादेव मस्के यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.